महापौर पदाबाबत फडणवीसांशी कुठलीही चर्चा नाही, झी चोवीस तासकडे Uddhav Thackeray यांनी हा खुलासा केलेला आहे. फडणवीस आणि ठाकरेंमध्ये चर्चा झाल्याची चर्चा होत होती. महापौर निवडीवेळी नगरसेवक गैरहजर राहून भाजपला सोयीस्कर भूमिका घेणार असल्याची माहिती समोर आलेली होती. मुंबईच्या महापौर पदावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नसल्याचं Uddhav Thackeray यांच्याकडून झी चोवीस तासकडे हा खुलासा करण्यात आलाय. महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये Uddhav Thackeray यांचे नगरसेवक गैरहजर राहून भाजपला सोयीस्कर भूमिका घेणार असल्याचं चर्चा होत होती. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, महापौर पदाबाबत फडणवीसांसोबत कुठलीही चर्चा झाली नाहीये असा मोठा खुलासा Uddhav Thackeray यांच्याकडून करण्यात आला होता आणि सोबतच ज्या चर्चा होत होत्या चर्चांना पूर्णविराम देण्याचाही प्रयत्न करण्यात आलाय.
अ, तसं पाहायला गेलं तर Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर किंवा महापौर पदासाठी कुठलीही चर्चा झालेली नाही आणि तशा प्रकारचा खुलासा हा अ, झी चोवीस तासकडे Uddhav Thackeray यांनी केलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी कुठ अशी कुठलीही चर्चा झाली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्या सकाळपासून बातम्या सुरू होत्या की अ, मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठीच्या निवडीमध्ये उद्ध Uddhav Thackeray हे सोयीस्कर भूमिका ही भाजपसाठी घेतील, परंतु तशा प्रकारे कुठलीही भूमिका ही Uddhav Thackeray यांनी घेतली नाही किंवा घेणार नाहीत आणि तशा प्रकारची कुठलीही चर्चा ही दोघांमध्ये झाली नसल्याचे आता समोर आलेलं आहे. कारण ज्या बातम्या येत होत्या की अ, एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी अशा प्रकारची एक रणनीती आखली जाते आणि त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमध्ये अ, शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक शिंदे गटाकडून फोडले जात आहेत, त्याला उत्तर म्हणून अशा प्रकारे अ, मुंबईत उत्तर दिलं जाईल आणि रणनीती आखली जाईल अशा प्रकारची एक चर्चा होती. परंतु असं कुठलंही अ, उद- Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाली नाही आणि तशा प्रकारचा खुलासा किंवा तशा प्रकारचं मत जे आहे ते Uddhav Thackeray यांनी अ, स्पष्ट केलेलं आहे आणि या संपूर्ण चर्चेला पूर्णविराम दिलेला आहे.
हम्म. हो नक्कीच कृष्णा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.